जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याने सोशल मीडियावरती पाहिलेले एक शॉर्ट व्हिडिओ जो वनमंत्री साहेबांचा व्हायरल होतोय आणि त्याच्यामध्ये काय म्हटलंय, कशा पद्धतीने, हे सर्व बघितलेलं आहे. तरीही विद्यार्थ्यांचे सारखे मेसेज आणि कॉल येतात की सर, जे वनमंत्री साहेब जे बोलले कार्यक्रमामध्ये ते खरं आहे का आणि कधी भरती येणार? आता सर्वात पहिले लक्ष द्या, इथं निगेटिव्ह लोक पण खूप आहेत. जोही कोणी विद्यार्थी जर विश्वास नसेल आपल्या या परिवारावरती तर दादा व्हिडिओ बघू नको, कारण की तू कुठल्याही निगेटिव्ह कमेंट करण्यापेक्षा त्या निगेटिव्ह कमेंटमुळे काही पॉझिटिव्ह जे विद्यार्थी घेणार असतात त्यांचं नुकसान होतं. आणि बरेच काही असं म्हणतात की निवेदन देत नाही, हे देत नाही, ते नाही देत नाही किंवा कोणी काही बोलत नाही. तर लक्ष द्या दादांनो, हे कोणी ना कोणी काही काम करतच असतं, कोणी असं नसतंय की रवी म्हणून जे वनरक्षकचा भरती निघावी यासाठी ग्रुप बनवलाय, अवघे 20, 25, 30, 30 एक विद्यार्थी आहेत, ते एकदम सिरियस आहेत. आणि त्याच्यात रवी म्हणून एक विद्यार्थी आहे, म्हणजे तो इतकं धावपळ करतोय, आमच्या कायम कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि आम्ही कशा पद्धती तो काय सर, कशा पद्धती चालू आहे सर, आपलं तर धावपळ कशा पद्धतीने वनरक्षक भरती, वनसेवक भरती कवा कशी निघेल लवकरात लवकर, हा त्यांचा आमचा प्रयत्न असतो. त्याच्यात मी पण आहे. फक्त एक आहे, काय कसं राहतंय, प्रत्येक गोष्ट सोशल मीडियाला दाखवली गेली पाहिजे असं नाहीये की अरे काही झालं की सांगा सोशल मीडियाला. आपलं तुम्ही पाहिलं असेल, एवढे 2 महिन्यात 3 महिन्यात फक्त 2 ते 3 व्हिडिओ आहेत. म्हणजे असं बी नाही की काही अपडेट असले तर उचलून घेऊन यायचे, काही तुमच्याशी बोलायचं, असं बिलकुल होणार नाही. जे महत्वपूर्ण असेल तेच बोललं जाईल. म्हणून जोही कोणी निगेटिव्ह घेणार असेल तर दादा व्हिडिओ बघू नको, कुठलेही लाईक आणि सबस्क्राईब करू नको. सर्वात पहिले हे सांगणं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की तुझ्या डोक्यात एक गैरसमज असेल की लाईक आणि सबस्क्राईबसाठी हे करतात किंवा व्ह्यूज मिळवण्यासाठी करतात, असं कुठलंही दादा काही काम नाही. इथं प्रामाणिकपणे जीही माहिती असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. आणि हे जे 62,000+ विद्यार्थी आहेत, याच्यात 50,000+ फक्त वनरक्षक भरती करणारेच विद्यार्थी आहेत. म्हणून ते आतुरतेने विद्यार्थी वाट बघत असतात की सर काही अपडेट मिळाली का. तर दादांनो तुम्ही जर बघत असणार, हे बघा वनमंत्री साहेब इथं हे बघा, हे एक त्यातनं त्यात अजून एक न्यूजला पण आलेले बघा, हे पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी पुढारी जो न्यूज आहे त्याला पण त्यांनी तिथं एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हे न्यूजला दाखवलेलं आहे की अशा अशा पद्धतीने वनमंत्री साहेब काय बोलले. तर जेही कोणी गावाकडचे विद्यार्थी असतील तर समजून घे, थोडक्यात तुला समजून सांगतो, बाकी काहीच नाही. दादा एकच सांगायचा उद्देश आहे माझा, 2 ते 4 महिन्यात म्हणजे यांनी जेही सांगितलं गणेश नाईक साहेबांनी की जेही काही जागा रिक्त असतील, जेवढ्याही काही जागा असतील, जे काही प्रमोशनने जात असतील वरती, जे वनरक्षक आहेत त्यांचं प्रमोशन होणार आहे वरती वनपाल म्हणून येते, ज्याही जागा प्रमोशन ज्या रिक्त होणार आहेत त्या जागांचा फास्टमध्ये अहवाल द्या आणि ती भरती प्रक्रिया निघाल्यावर 2-3 महिन्यातच आवरून मोकळं व्हा. कारण की प्रत्येक याच्या कार्यक्रमामध्ये गणेश नाईक साहेबांचं म्हणणं आहे की भरती ही आम्हाला घ्यायचीच आहे आणि जेही वनरक्षक किंवा वन खात्यामध्ये कमी आहे ती भासवायची नाही, माझा आवडतं खातं आहे, असं प्रत्येक कार्यक्रमात ते बोलत असतात. तुम्ही प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ पण बघत असतील. तर दादांनो जोही कोण निगेटिव्ह विचार करेल, हे एक कन्फर्म आहे. मागच्या भरतीत पण झालं होतं तसं, की बरेच विद्यार्थी निगेटिव्ह बोलत होते, हे होणार नाही, ते होणार नाही. शेवटी झालं. ह्या भरतीत बी तेच होणार आहे. एक दिवशी GR येईल, अचानक तुला सांगतो 2 आणि 3-4 महिन्यात तू वनरक्षक होऊ शकत नाही. एवढं 100% आहे. कारण की दादा 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर मुलीसाठी पळणं सोपं नाही. कुठेही मी बॅच विकायला आलेलो नाही, काही जाहिरात करायला आलेलो नाही. तेही तुझ्या डोक्यात काढून टाक की यार बॅच चालू करतात, ते बॅच चालू करण्यासाठी म्हणतात. जे तुला पॉझिटिव्ह घ्यायचं ते घे. म्हणून कोणीही असेल 2 ते 3 महिन्यात म्हणजे काही ना काही नक्कीच हालचाल होणार आहे. बरोबर, लक्ष द्या. हे बघा, हा कार्यक्रम होता. हा कार्यक्रम इथं वन विभागाचा कार्यक्रम होता. तिथं मेडल दिले जात होते, कोणी चांगलं कामगिरी केली त्याच्याबद्दल. तिथं स्वतः मंत्री साहेब पण होते. ते बोलले की हा आपल्याला भरती प्रक्रिया राबवायची, तुम्ही फास्ट. त्यांना सर्वांना सांगितलं, जेवढे पण असतील तिथे वन विभागाचे प्रमुख जे मेन मेन, त्यांना की तुम्ही लवकरात लवकर तुमच्याजवळ किती रिक्त जागा आहेत, काय कशा पद्धतीने माहिती द्या आणि त्याची भरती प्रक्रिया राबवा. हे एकदम स्पष्ट झालेलं आहे. अजूनही कोणी निगेटिव्ह विचार करत असेल की नाही होणार, ही बातम्यावाले युट्यूबवाले फक्त बोलतात, त्यांचं व्ह्यूज कमवतात, दादा तू तसाच झोपलेला राहा. ज्या दिवशी GR येईल त्या दिवशी तुला डोळे उघडतील, अरे हा करायला पाहिजे होतं. म्हणून जोही कोणी विद्यार्थी प्रामाणिकपणे खरंच या डिपार्टमेंटमध्ये जायचं असेल दादा प्रॅक्टिस करायला चालू करून दे. कारण का असं कुठला व्यक्ती, लक्ष द्या, कुठलीही गोष्ट घडणारी असेल त्याच्या आधी या बातम्या लीक होतातच आणि या बातम्या हळूहळू सत्य होत राहतात. आधी त्या बातम्या खोट्या समजल्या जातात, त्या हळूहळू सत्य होत असतात. मग सर भाई बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सर मग हे आता अधिवेशनात का मुद्दा गाजला? आणि दादा प्रत्येक गोष्ट ही अधिवेशनात गाजलीच पाहिजे असं काही नाहीये किंवा आणि अधिवेशनात झालं म्हणजे सर्व झालं असंही काही नाहीये. म्हणून येणाऱ्या पोलीस भरतीचे मुद्दे गाजले, वनरक्षक भरतीचा का मुद्दा गाजला नाही? आम्ही स्वतः लक्ष दे, आम्ही स्वतः, मी सत्यजित तांबेचा PSC बोलणं झालंय, त्यात त्यात रवी आहे, भरपूर म्हणजे चालू होता प्रयत्न. फक्त काय तुमच्यासोबत पर्यंत का मांडता येत नाही, कारण कुठेतरी सत्यता अपडेट अजून दिसत नाही फिक्स, म्हणून मांडता आलं नाही. आता तुम्ही जेव्हा हे अपडेट बघताय, तुमचे सारखे तुमच्यातलेच कॉल करणारे विद्यार्थी आहेत, बरोबर आहे की नाही? तुमच्यातलेच मला सारखे कॉल मेसेज येतात, सर काय हो यस ही भरती होणार. मागील 2023 ची भरती जून मध्ये ऍड आली होती, जून जुलै मध्ये ही भरतीची ऍड पण तेव्हाच येणार. जून जुलै मध्ये 2 वर्ष डॉट होत आहेत. म्हणून जोही विद्यार्थी प्रॅक्टिस करत असेल दादा जोरात प्रॅक्टिस कर. काही मदत लागली तर माझा नंबर दिलेला आहे, 100% कॉल कर, मी तुला मदत करेल, 100% करेल मदत, घाबरू नको. फक्त तू पॉझिटिव्ह विचार कर, ही भरती कन्फर्म होणार आहे. आता हे एकदम सत्य आहे, कारण की मी माझे जे आपले विद्यार्थी झालेत ना मागच्या, त्यांना विचारलं काय रे भरतीबद्दल काय आहे सर तिथे लोकेशन? येस सर, ते बोलतायत की भरतीचा त्यांचा हालचाल आहे की जून नंतर ऍड काढण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, कारण की भरपूर जागा आहे रिक्त आहेत आणि ह्या जागा वनरक्षकच्या 3800 1600 ज्या रिक्त आहेत, पण प्रमोशनने भरपूर लोक वरती जाणार आहेत.
प्रमोशन होणार आहे. भरपूर लोकांचं प्रमोशन होणार आहे. त्या प्रमोशनने वरती जाणार आहेत, त्याही जागा रिक्त होणार आहेत. म्हणून ॲड चांगल्या प्रकारे मोठी ॲड असणार आहे. म्हणून कोणीही निगेटिव्ह नका, जोरात प्रॅक्टिस करा. वेळोवेळी मी माहिती द्यायला तयारच आहे. तुम्हाला जीही माहिती असेल ते अपडेट मी तुम्हाला देत राहील मित्रांनो. काही परत डाऊट असतील, पॉझिटिव्ह डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या कमेंटला रिप्लाय दिला जाईल. म्हणून हा डोक्यातून गैरसमज करून टाका. हो, भरती होणार आणि होणारच. फक्त काय 1 आणि 2 दिवसाचा खेळ नाही. म्हणून तू आतापासून प्रॅक्टिस लागून जाय, जेणेकरून तुला 6-7 महिने वेळ भेटेल. कुठलाही GR पडला तर लवकरात लवकर ती भरती होण्याचा प्रयत्न करतात. कारण की आता काही इलेक्शन नाहीये, म्हणून जे हे आहे ना, आणि ह्या इलेक्शनचा भरतीचा काही संबंध नाही. कारण की वन खात्याच्या इथून मागच्याही भरत्या बिना इलेक्शनचा ट्रेंड नव्हता तरी भरत्या झाल्या आहेत. म्हणून आताही तू निगेटिव्ह विचार करू नको. 2 वर्ष झाले, 23ची भरती 25च्या, आता ही भरती होणार आणि त्याची प्रॅक्टिस तू जोरात करत राहील. काही डाऊट असतील तर परत कमेंट कर, मी नक्कीच तुझ्या कमेंट वाचून पुढच्या व्हिडिओमध्ये तुला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. अजून काय असतील ते नक्कीच कमेंटनेच मला कळेल, कारण तुला म्हणायचं काय, प्रत्येकाचे कॉल उचलले जात नाही. म्हणून दादा परत सांगतो, हे बघ, हे कार्यक्रम तूही अपडेट असतो, तू व्हिडिओची खूप वाट बघत होता सर, हो यस, व्हिडिओची वाट बघत होतो, यस, ही अपडेट सत्य आहे आणि 100% सत्य आहे की येणारी भरती ही 2-3 महिन्यात काही ना काही करून GR येईल आणि तुम्हाला त्याच्याबद्दल GR येऊन नोटीस येऊन कशा पद्धतीने पेपर ग्राउंड कशा पद्धतीने होईल हे सर्व डिटेलमध्ये होईल. अजून काही मदत लागली तर मी भक्कम आहे दादा. भेटू.